नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा समाजशास्त्र म्हणजेच इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण समाजशास्त्राचे प्रथम घटक चाचणी म्हणजेच आकारिक मूल्यमापन चाचणी एकची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. अठरा ऑगस्टनंतर आपल्या ह्या परीक्षा होणार आहेत, त्यासाठी या वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला ही प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते सुद्धा कमेंट करून सांगा. चला तर मग अधिक वेळ वाया न घालवता आपण इयत्ता आठवीची समाजशास्त्राची वीस गुणांची चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवू.
इयत्ता आठवी समाजशास्त्र म्हणजेच इतिहास भूगोल, आकारिक चाचणी क्रमांक एक, गुण वीस, वेळ एक तास. चालू शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी ही प्रश्नपत्रिका आपल्याला उपयोगी ठरणारी आहे. यातील सर्व प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित लक्षात ठेवा. गरज वाटली तर आपल्या वहीत लिहून ठेवा, म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स मिळवायला मदत होईल. असेच प्रश्न आपल्याला अठरा ऑगस्टनंतर होणाऱ्या परीक्षेमध्ये येणार आहेत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य पर्याय लिहा. तीन रिकाम्या जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि त्यांचे पर्यायसुद्धा आहे. त्याच्यातला अचूक पर्याय आपल्याला निवडून लिहायचा आहे. बघा, पहिलं, छायाचित्रे या साधनाचा समावेश दृकश्राव्य साधनात होतो. दुसरं, इंग्लंडने उत्तर अमेरिकेच्या पूर्व किनारपट्टीवर तेरा वसाहती स्थापन केल्या. तीन, संसदीय शासन पद्धती इंग्लंड येथे विकसित झाली. या पद्धतीने पहिला प्रश्न पूर्ण करायचा आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा अ, एका वाक्यात उत्तरे लिहा दोन गुणांसाठी. एक, आधुनिक भारताच्या इतिहासाची साधने कोणती? उत्तर, आधुनिक भारताच्या इतिहासाची भौतिक साधने, लिखित साधने, मौखिक साधने व दृकश्राव्य साधने आहेत. दुसरं, प्रबोधन म्हणजे काय? उत्तर, धर्मसुधारणा म्हणजे प्रबोधन होय. इसवी सनाच्या तेरा ते सोळा या शतकात जो बदल घडून आला त्यास प्रबोधन युग असे म्हणतात. ब भाग, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा.
एक, ऐतिहासिक वास्तूंचे आपण जतन केले पाहिजे. उत्तर, ऐतिहासिक वास्तू या आपल्या गौरवशाली इतिहासाची साथ देतात. राष्ट्रप्रेमी, कर्तृत्ववान स्वातंत्र्य सेनानीच्या कार्याशी या वास्तू जोडलेल्या असल्याकारणाने आपण या वास्तूंचे जतन केले पाहिजे. पुढचं दोन, भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केला कारण भारतात इंग्रजांनी या संसदीय शासन पद्धतीनेच दीडशे वर्ष राज्यकारभार चालवला. तसेच भारताची धार्मिक व जातीय विविधता पाहता भारताने संसदीय शासन पद्धतीचाच स्वीकार केला. प्रश्न तिसरा, भूगोल विषयावर आधारित. एक, रिकाम्या जागा पूर पर पूर्ण करा. एक, जगाचे चोवीस काल विभाग करण्यात आले आहेत. दुसरं, पृथ्वीच्या अंतर्भागातील पदार्थाची घनता सर्वात जास्त असते. या दोन गाळलेल्या जागा आपण अशा पद्धतीने पूर्ण करायच्या आहेत. त्यानंतर ब भाग, थोडक्यात उत्तरे लिहा चार गुणांसाठी. एक, एखाद्या प्रदेशाची प्रमाणवेळ कशी निश्चित केली जाते? उत्तर, रेखावृत्तीय विस्तार अधिक असणाऱ्या देशात विविध भागात दैनंदिन व्यवहारात सुसूत्रता आणण्यासाठी देशाच्या मध्यवर्ती भागातून जाणाऱ्या रेखावृत्तावरील स्थानिक वेळ ही त्या देशाची प्रमाणवेळ मानली जाते. दुसरं, पृथ्वीच्या तापमानात पृष्ठभागापासून केंद्रापर्यंत कसे बदल होत जातात? उत्तर, पृथ्वीच्या भूकवचाची सरासरी घनता सुमारे दोन पॉईंट अठ्ठ्याण्णव ग्रॅम घनसेमी इतकी आहे. ती घनता पृष्ठभागापासून केंद्रापर्यंत वाढत जाते. पृथ्वीच्या प्रावरणाची सरासरी घनता पाच पॉईंट सात ग्रॅम घनसेमी इतकी असते. त्यानंतर प्रश्न चौथा, टिपा लिहा पाच गुणांसाठी. एक, छायाचित्रे. छायाचित्रांमुळे व्यक्ती, वास्तू, प्रसंग वा घटना आहे त्या स्वरूपात दिसतात. छायाचित्रण कलेचा शोध लागण्यापूर्वी हाताने काढलेल्या चित्रांना महत्त्व असे. दुसरं, वसाहतवाद. आर्थिकदृष्ट्या संपन्न व लष्करीदृष्ट्या समर्थ असलेल्या देशाने आपल्या सामर्थ्याच्या बळावर एखादा भूप्रदेश व्यापणे व त्या ठिकाणी वसाहत स्थापन करणे म्हणजेच वसाहतवाद होय. त्यानंतर बाह्य गाभा. बाह्य गाभा भूपृष्ठापासून सुमारे एकोणतीसशे किलोमीटर ते एकावन्नशे किमी खोलीपर्यंत आढळतो. भूकंपाच्या दुय्यम लहरी गाभा क्षेत्रातून प्रवास करू शकत नाही, त्या या भागात शोषल्या जातात.
अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची समाजशास्त्र या विषयाची प्रथम घटक चाचणीची प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षाची आपण उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.